नाशिकची भूमी अध्यात्मिकते बरोबरच आत्मनिर्भरतेचं प्रतीक असून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वप्नातील भारत आत्मनिर्भर होऊन बलशाली होण्यासाठी या भूमीतील हिंदुस्थान एरोनॉटिक्स लिमिटेड या प्रकल्पाची महत्त्वाची भूमिका आहे असं प्रतिपादन देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी केलं आहे हिंदुस्थान एरोनॉटिक्स लिमिटेडच्या ओझर इथल्या प्रकल्पात एल सी एम के वन एची अर्थात तेजसची तिसरी उत्पादन साखळी आणि एस टी टी फोर्टी या प्रशिक्षणार्थी विमानाच्या दुसऱ्या उत्पादन साखळीचा शुभारंभ सकाळी संरक्षण मंत्री सिंग यांच्या हस्ते आयोजित करण्यात आला त्यावेळी ते, ते बोलत होते यावेळी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन चेअरमन आणि व्यवस्थापकीय संचालक सुनील संरक्षण उत्पादन विभागाचे सचिव संजीव कुमार आदी उपस्थित होते संरक्षण मंत्री सिंग म्हणाले की एच एल च्या ओझर प्रकल्पात सुखोई थर्टी तेजस आणि प्रशिक्षणार्थी विमानांची निर्मिती होऊन त्यांनी अवकाशात घेतलेलं उड्डाण हे देश आणि संरक्षण विभागासाठी अभिमानाची बाब आहे हे केवळ गौरवाचे उड्डाण नसून आत्मनिर्भर भारताचं उड्डाण आहे गेल्या सहा दशकांपासून कार्यान्वित एचेल संरक्षण उत्पादनांसाठी महत्वाचं आहे काही वर्षांपूर्वीपर्यंत देशाला संरक्षण उत्पादनांबाबत परकीय देशांवर अवलंबून राहावं लागत असे पासष्ट ते सत्तर टक्के साहित्य आयात केलं जात असे आता या परिस्थितीत मोठा बदल दिसून येतोय आता पासष्ट टक्के साहित्य देशातच तयार होत आहे लवकरच सर्व साहित्य देशांतर्गत तयार करण्यात येईल एच न विविध संस्थांच्या सहकार्यानं उत्पादित केलेलं लढाऊ विमान लवकरच सर्व साहित्य देशांतर्गत तयार करण्यात येईल एच एलनं विविध संस्थांच्या सहकार्यानं उत्पादित केलेले लढाऊ विमाने ही देशासाठी गौरवाची बाब आहे देशाचं हवाई दल नवीन तंत्रज्ञानाच्या विमानांमुळे अधिक मजबूत होईल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील देश संरक्षण साहित्य उत्पादनात स्वयंपूर्ण आणि सक्षम होत आहे त्यामुळे आयातीवरील अवलंबित्व कमी झालंय देशांतर्गत संरक्षण उत्पादनांचं मूल्य दोन हजार एकोणतीसपर्यंत तीन लाख कोटी रुपयांचं उद्दिष्ट ठेवलं आहे त्यामुळे देशाचं आयातीवरील अवलंबित्व कमी होईल तसंच संरक्षण उत्पादनांचं निर्यात मूल्य सन दोन हजार एकवीस पर्यंत दुप्पट म्हणजे पन्नास हजार कोटी रुपयांपर्यंत करण्याचं ध्येय आहे यावेळी विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम नाशिक महान नाशिक महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी जलश शर्मा महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री यांच्यासह सैन्यदल वायुदलातील वरिष्ठ अधिकारी जिल्हा प्रशासन तसंच एच एलचे वरिष्ठ अधिकारी तसंच कर्मचारी विविध क्षेत्रातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते न्यूज ब्युरो सक्षम पोलीस टाईम्स न्यूज एकशे बारा ओलसर